मैत्रिणींनो, मी सुजाता, Sujata's Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आपली आहे भेंडी मसाला. त्यासाठी मी भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून मध्ये चीर करून घेतलेली आहे. कांदा, चिंच, खोबरं, ओलं खोबरं, तेल, धना पावडर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, जिरा पावडर, शेंगदाण्याचं कूट, मीठ, 2-4 लसूण पाकळ्या. आता आपल्याला खोबरं, चिंच, शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, गरम मसाला, हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरं आणि ह्या 2-3 पाकळ्या लसूण ह्या मिक्सरला बारीक करून घ्यायचे. मीठ सुद्धा टाकून घ्यायचे. व्यवस्थित हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढची कृती करणार आहोत. आता हा आपला मसाला मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. मिक्सरला बारीक यासाठी करून घेतलं की त्याचे सर्व मसाले, मीठ वगैरे सगळं एकजीव होऊन जातं, त्याच्यामुळे चवीला जरा चांगलं लागतं, म्हणून मी एकजीव करून मिक्सरला घेतलेलं आहे. आता आपण हा मसाला भेंडीमध्ये भरायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व भेंडी भरून घेते. पुढची कृती भेंडी भरून झाल्यानंतर आपण करूया. आता आपली भेंडी भरून झालेली आहे, तर आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी कढई ठेवले गॅसवर आणि 2 चमचे तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर मी कांदा घालून घेते. कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजू घेऊ. कांदा लालसर झाल्यानंतर आपण पुढची कृती करून घेणार आहोत. आता आपला कांदा लालसर भाजून झालेला आहे. आता कांद्याला चव येण्यासाठी आपण थोडं तिखट घालून घेऊया आणि कांद्यापुरंच मीठ थोडंसं घालून घेतलेलं आहे. आपल्या भेंडीच्या मसाल्यामध्ये सगळं मीठ, हळद सगळं टाकलेलं आहे, पण ह्या कांद्याला चव येण्यासाठी आपण तिखट आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये भेंडी घालून घेऊ आणि भेंडी घालून व्यवस्थित परतून घ्यायची.
व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण त्याच्यावर पाण्याची ताट भरून, पाणी भरून ताट ठेवायचं वाफेसाठी. तर त्याच्यावर वाफेसाठी पाणी ठेवून घेऊया. वरती पाणी ठेवायचं ताट. पण ताटावर पाणी ठेवलेलं आहे. आता 10 मिनिटं तिला वाफ येऊन द्यायची की आपली भेंडीची भेंडी मसाला तयार.